रेव्हेन्यू आमच्याकडनं जनरेट करून घेतला. मिनिट्स ऑफ मीटिंग कोण घेत आहे? कोण घेत आहे? आपण घेत आहे ना? त्रेचाळीस कोटी रेव्हेन्यू जनरेट करून घेतला, पण मला एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसला फक्त चौऱ्याऐंशी लाख, म्हणजे बेचाळीस कोटीची तफावत निदर्शनाला आली. मला माहीत नाही किंवा आता तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळी ट्रीटमेंट दिली असेल त्यात शंका नाही, परंतु कोविडच्या काळामध्ये फक्त आणि फक्त आमच्या एम जी पी जे वाय ह्याच्यावरती सगळे हॉस्पिटल चालले. हा कशामुळे आहे याचा एक थोडासा अहवाल मला सादर करा. बिलकुल अशीच परिस्थिती जालना जिल्ह्यामध्ये आली होती आणि धक्कादायक माहिती माझ्यासमोर आली की फ्री ऑफच जनरेट करण्यात आलेलं आहे, म्हणजे फक्त चोपन्न केले. एक तर तुम्हाला पैशाची गरज नाही किंवा मोफत असेल तुमच्याकडे, काय नेमकं कशामुळं याबाबत अहवाल सादर करा. कारण चौऱ्याऐंशी लाख म्हणजे बेचाळीस कोटीची तूट तुमची, हा एक तुम्हाला एक चांगलं सेल्फ डेव्हलप करायला चांगला एक फंड होता, तो का गमावला माझ्यासमोरचा हा प्रश्न आहे. त्यामुळं मला हे कळत नाही की काउंटमध्ये सतरा हजार दोनशे चौदा पेशंट दाखवतोय, सतरा हजार दोनशे बारा, पुढं काउंट पाचशे बावीस, काही कळत नाही मला याच्यातली कन्फ्युजन काय आहे ती. तीही त्याच्यामध्ये, कारण जे काउंट आहे गेल्या वेळचं एक ninety five percent ninety six six percent आहे, इथं पाचशे बावीस हा जो आकडा आहे काउंटचा हा मला काही कळत नाही आहे. म्हणजे बाकीच्या प्रिओर ह्या तुम्ही क्लेमसाठी पाठवलेल्या नसाव्यात कदाचित, काय नेमकं ही अडचण आहे किंवा कारण एकवीस हजार सतरा हजार दोनशे चौदापैकी चौदाचंच पाचशे बावीसच काउंट दाखवलं जातं, म्हणजे हा एक मोठा फरक आहे. त्यामुळे बेचाळीस कोटीला फटका बसला का किंवा काय कशामुळं युनिट, ही महत्त्वाची सगळी माहिती पुढे देण्यात यावी. आणि मला एक आणखीन एक विचारायचं आहे, सगळ्या हॉस्पिटलचे प्रतिनिधी आजच्या बैठकीला उपस्थित आहेत का? ठीक आहे ना, पण आता हे जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत कोण आहेत? परळीचे कोण आलेत कराड हॉस्पिटलच्या वतीनं किंवा ज्ञानेश्वर हॉस्पिटलच्या वतीनं? कशामुळे नाहीत पोहोचले? नाही, कशामुळे पोहोचले नाहीत? ही लोकं मला पॅकेज वाढवण्यासाठी फोन करतात किंवा हे करतात. मी तुमच्या दारात आल्याच्यानंतर यायचं नाही म्हणजे ही किती उदासीनता आहे मला सांगा. आणि हा प्रकार फक्त बीडमध्येच घडतो, इतर ठिकाणी होत नाही, हिंमत नाही, लक्षात घ्या. मी एका मिनिटात डी एम पॅनल करू शकतो. फक्त बीडचे आहेत म्हणून तुम्ही सूट मागता का किंवा काय? म्हणजे तुम्ही मिटिंगला जर समजा एम पॅनल हॉस्पिटलचे प्रतिनिधी येत असतील तर ह्याच्यात जबाबदार तुम्ही येत, याचा अर्थ तुम्ही निरोप दिला नाही किंवा तुम्ही गांभीर्यतेने घेतला नाही मला. असा प्रकार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये घडला असता तर आतापर्यंत मी काय करायचं केलं असं लक्षात घ्या. जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, आमच्याकडून रेव्हेन्यू घ्यायचा आहे, तुम्ही सजेशन देता, फोन करता मला किंवा नाही नाही किंवा साहेब पॅकेज वाढवा, असं आहे तसं आहे, या गोष्टीत पैसे आमचे अडकलेत, हे गेलेत, विदाऊट एनी एक्सपेक्टेशन मी तुम्हाला मदत करतो, याचा अर्थ मी चांगला, याचा अर्थ वाईट वाईट कृती करायला पाहिजे का मी एखादी? इतकं कसं काय लाईट घेता मला सांगा. मी जिल्ह्यातला म्हणून चला ग्रीवन्स किती दाखवा मला पहिले. येत नाही त्याचा अर्थ ती चोरी करतायत का? त्यांना फेस करायचं नाही का मला? कोण कोण नाही येत मला सांगा. इथले इथले बीडचे सगळे आलेत प्रतिनिधी, बघा मला मला काउंट करून द्या. मीटिंगचं स्वरूप गेल्या वेळचं मीटिंग स्वरूप बघा ना आताचं बघा. कलेक्टर साहेब आता ठीक आहे, कलेक्टर साहेब रेव्हेन्यूच्या मीटिंगमध्ये स्वतः मंत्री महोदय हे करतायत, सोडून द्या. पण दीपा मुधोळ मॅडम होत्या, प्रत्येकजण प्रतिनिधी होता. मी तुमच्या सूचना मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये घेऊन मी सरकार दरबारी भांडतो, तुमचे पॅकेज वाढवतो, तुमचं हे सगळं करतो. चला हे करा, मला काउंट करून द्या. चला काउंट करून द्या मला कोण कोण आहेत पहिले. चला इंट्रोडक्शन द्या प्रत्येक जण आपापलं.
जे प्रायव्हेट हॉस्पिटलचे असतील ना, कृपया त्यांनी कोणत्या हॉस्पिटलचे प्रतिनिधी म्हणून आला म्हणून नाव.